वंचित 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 बरोबर सुद्धा आमची बोलणी सुरू आहे आणि मला वाटतं एक दोन दिवसामध्ये संजय, तुम्ही आणि शिवसेनेचे एक दोन नेते, वंचितचे नेते, आमचा प्रयत्न असा आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि वंचित अशी एकत्रित एक बैठक आम्ही करण्याचा आमचा प्रयत्न.
वंचित बहुजन आघाडीचं काय? जागा सोडणार वंचित.
वेगळा फॉर्म्युला म्हणतात बारा बारा बारा.
नाही, असा कुठे माझ्याकडे फॉर्म्युला आलेला नाही. त्याच्यामुळे जे काय आहे ते प्रत्यक्ष भेटून मी आणि ते बोलत नाही तोपर्यंत मी त्याच्यावरती बोलणं योग्य
पण एनसीपीचे नेते काय तुम्हाला भेटले? एनसीपीचे नेते भेटले, एनसीपी बरोबर जागा वाटपासंदर्भात फाईन डीलिंग आहे का?
एनसीपी बरोबरचा जवळपास जवळपास प्रश्न आमचा सुटलेला आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की सगळ्यांच्या डोळ्यासमोर ह्या देशाची एक चिंता आहे. देश वाचला पाहिजे, लोकशाही वाचवली पाहिजे आणि तिच्यासाठी सगळेजण एकत्र आलेत. मला वाटतं याच्यामध्ये कोणी कितीही काही वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला तरी काही फरक पडणार नाही.
सर, एक प्रश्न एक प्रश्न आहे एक मिनिट, एक प्रश्न आहे की मुंबईमध्ये घाण झालेली आहे आणि ती साफ करण्याची गरज आहे असं मुख्यमंत्री एका वेळी बोलले होते आणि आज त्या ठाण्यामध्ये आज त्या ठाण्यामध्ये स्वच्छता करतायत.
खूप घाण झालेली आहे. नाही, खूप घाण झालेली आहे, कारण गेले दीड वर्ष दोन वर्ष प्रशासकीय कारभार सुरू आहे. त्याच्यामुळे सगळी जी काही घाण चालली आहे भ्रष्टाचाराची ती साफ करावीच लागेल. आणि त्या उलट मी आज वृत्तपत्रात बातमी वाचून मला धक्का बसला, शिवसेनेने पाचशे फुटापर्यंतचा जो मालमत्ता कर रद्द केला तो एक भाग, आणि आता महापालिकेकडनं पंधरा ते चाळीस टक्के अधिक अधिभाराने मालमत्ता कर वसूल केला जातोय. ही सगळी जी काही घाण आहे ती मुंबईकरांना साफ करावीच लागेल.